नमस्कार मित्रांनो, मी मोनिका तुम्हा सर्वांचं Maha Jobs and Yojana या यूट्यूब चॅनलवरती स्वागत करते. मित्रांनो, Maharashtra शासनाने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही एक जुलैपासून सुरू केलेली आहे. परंतु जशी योजना सुरू झाली तशा त्याच्या पात्रता असतील, अटी असतील आणि कागदपत्रे असतील याच्यामध्ये खूप सारे बदल होत गेले. सुरुवातीला खूप स्ट्रिक्ट अशा अटी होत्या, परंतु त्यानंतर हळूहळू शिथिल करण्यात आल्या. मग त्यामध्ये आपल्या सर्वांना माहीतच आहे की उत्पन्न जे आहे त्या महिलेचं किंवा तिच्या कुटुंबाचं उत्पन्न हे अडीच लाखापेक्षा कमी असायला हवं. मग त्यासाठी तिला तिथे उत्पन्नाचा दाखला द्यायचा आहे किंवा ज्यांच्याकडे पिवळे आणि केशरी रेशन कार्ड आहे तर ते डायरेक्ट रेशन कार्डही तिथे अपलोड करू शकतात. परंतु बऱ्याच जणांच्या बाबतीत असं झालं की त्यांचे रेशन कार्ड खूप खराब झालेले आहेत किंवा फाटलेले आहेत, मग त्यांनी तिथे काय अपलोड करायचं? मग शासनाने असं सांगितलं आहे की ज्यांचे रेशन कार्ड खूप खराब झालेले आहेत ते त्याऐवजी ई रेशन कार्डही तिथे अपलोड करू शकता. यानंतर काही जणांकडे उत्पन्नाचा दाखलाही नाही आहे आणि रेशन कार्डही नाही आहे, ई रेशन कार्डही नाही आहे, तर अशा लोकांनी काय करायचं, तर ते तेथे उत्पन्नाच्या बाबतीचं स्वयंघोषणापत्र वापरू शकतात. यानंतर ज्या महिलेच्या नावाने अर्ज केला जात आहे त्याच महिलेच्या नावाने बँक खातं असणं गरजेचं आहे. जर जॉईंट खातं असेल तर जॉईंट खातं ही ग्राह्य धरलं जाणार नाहीये, परंतु खातं जर पोस्टामध्ये असेल म्हणजे पोस्ट पेमेंट बँक खातं असेल तर ते ग्राह्य धरलं जाणार आहे. आणि हे जे काही खाती आहेत मग बँकेत असेल किंवा पोस्टामध्ये असेल तर ते खाते हे आधारशी संलग्न असणं गरजेचं आहे. ज्यांचं नसेल त्यांनी अगोदर आधारशी ते संलग्न करून घ्यावे. अशा प्रकारे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेविषयी काही महत्त्वाच्या अपडेट होत्या. मी आशा करते की तुम्हाला ही माहिती आवडली असेल. आवडली असेल तर या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि अशीच माहिती मिळवण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.